हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. आपण कल केली गोकळा, कालच्या व्हिडिओत बघितलं आणि आज गोकुळाष्टमी आहे. तर आपण ही गोकळा बनवलेली होती, त्याका कलर मारला आम्हीच, नाग्यान मारला ना कलर, <laughs> सॉरी सॉरी, धनून मारला ना कलर. हा, तर धनून कलर मारले ना आणि ती अशी तयार केलेली आहे. गोकुळाष्टमीचं मांड हा, रांगोळी वगैरे काढली आणि ते आता गोकळा ठेवूची आहेत आणि पूजणार. चला तर मग बघूया व्हिडिओ पुढे. पारंपरिक जी गणपतीची माटी म्हणली जाता, आमच्या इकडे मंडपी म्हणतात, तर ही अशी पूर्वीपासून स्थानिक फुलांनी सजवली जाता. हरणा आणि तिरडे त्यांनी सजवलेली आहे आणि त्याच्याबरोबर खाली अशी रांगोळी काढलेली आहे. तर रांगोळीवर आता आपण ही गोकळा ठेवणार. अजून कृष्णा वगैरे नाही, कृष्णा बसवलं. तर सगळी तयारी झाली आहे. नागोबाच्या मातीपासून बनवलेली ही देवाची मूर्ती आता आपण त्याच्यात देवत्व ओतणार आहोत, म्हणजे त्याची पूजा करणार आहोत. व्हिडिओ वगैरे ठेवून याची पूजा करणार. यावर्षी आमका पूजा करूक नाही ह्याचा कारण असा की आमका सुतक हा आणि नागो ह्यो आमच्या पप्पांच्या मामाचो मुलगो, त्यामुळे ही पूजा आता आपण नाग्याच्या हस्ते करतो. तर नाग्याचं नाव पण कृष्णा आणि त्याच्याकडनंच आपण आता गोकळा पूजून घेतो. खूप सुंदर असो दिवस हा. या दिवशी आपलो अख्ख्या वाडीचो एकच मांड असल्यामुळे कधी नव्हे ती सगळी वाडीतली माणसं एकत्र येतात आणि त्यानिमित्तानं का होईना थोडे चार क्षण जे असतात ते एकत्र घालवतात. यावर्षी पूजूक नसल्यामुळे महिला मंडळ थोडा कमी आहे आणि इतर देखील कमी आहेत, परंतु आपण पोरगे वगैरे सगळे जमले आहेत आणि जेवढी मजा दरवर्षी चालू असतात तेवढी चालू आहे. पहिली आधी समई पेटून घेता, व्हिडिओ तर ठेवून झालो हा. तर अशा प्रकारे हे मांड पूजलो जाता. दरवर्षीचा हे एक वार्षिक असता आणि त्या करूचाच लागता. आपल्याक जरी अडचण असली तरी पाहुणे वगैरे मंडळी बोलावून त्यांच्याकडून ह्या वार्षिक पूर्ण करून घेतला जाता. खूप साऱ्या ठिकाणी भट वगैरे आणून ब्राह्मणाच्या हस्ते पूजन केलं जाता, पण आपल्याकडे एक प्रथा बरी आहे की आपल्याकडे ब्राह्मणाकडनं पूजन न करता आपणच केला जाता. गणपतीचा देखील पूजन पहिल्या दिवशी असू दे किंवा शेवटच्या दिवशी आपण स्वतःच करताव. वटपौर्णिमेक देखील आपल्याकडे ब्राह्मण आणत नाही, फक्त सत्यनारायणाची पूजा किंवा इतर धार्मिक जे कार्य असतात जी मंत्रोच्चार करून करूची असतात त्यासाठीच ब्राह्मण बोलवतो, नाहीतर आपल्याकडे ह्या पूर्वीपासून आपण स्वतःच करतो. तर आपण जी फळाची टोपली बनवली होती ती यासाठी बनवली होती. आता आपण त्याच्यात दूध आणि दही टाकला. जर मातीची असली तर ती ओली होता आणि सकाळपर्यंत तुटून जाता. आता ही फळाची साल असल्यामुळे ती तुटणार नाही. खूप सुंदर असो अगरबत्तीचा सुवास सुटलो आणि खूप मस्त वाटतं वातावरण.
तर पूजेनंतर श्रीकृष्णाक नैवेद्य दाखवला जाता, तो दही, दूध, त्याचप्रमाणे गुळ पोहे ह्यांचो नैवेद्य दाखवलो जाता. आणि आपल्याकडे देखील तीर्थ बनवलेला आणि गुळाचो नैवेद्य दाखवलो जाता. पूर्वीपासून आपल्याकडे पोह्याचो नैवेद्य दाखवत नाही, पण ठिकठिकाणी गुळ पोह्याचो नैवेद्य दाखवलो जाता या दिवशी. कोकणात ठिकठिकाणी या दिवशी नैवेद्य म्हणून आंबोळ्यो, शेवग्याच्या पानांची भाजी, त्याचबरोबर काळ्या वाटाण्याचा सांबारा ह्या न चुकता बनवला जाता. आपल्याकडे देखील बनवला जाता. आणि घरात खाण्यापेक्षा ह्या प्रत्येकापर्यंत पोचवणे ही मोठी जबाबदारी असता. पूजा झाली आहे, नैवेद्य वगैरे दाखवून झालो हा, तर एकदा चला आता धूप घालूया. तर आपल्या पूजूक नसताना देखील फूल न घालता लांबून सगळ्यांनी पाया पडान घेतला नाग्याची पूजा झाल्याच्या नंतर. या दिवशी काकडी, चिबूड किंवा इतर फळा ही नैवेद्याक ठेवली जातात. सध्या काकडी आणि चिबूड अजून झाले नाहीत, तरी देखील एक काकडी इली आहे. आणि सगळ्यांनी वेगवेगळी फळा ठेवून या ठिकाणी पूजा करतात. आणि रात्री या ठिकाणी जागर करताना ही जी फळं असतात ती चोरून खाण्यात एक वेगळी मजा असता. तर नाग्याची आई मामी पूजा करता. तर ही फळा, उरलेला तीर्थ, दूध ह्या रात्रीच्या वेळी या ठिकाणी जागर करण्यासाठी जी मंडळी थांबता ती फस्त करतात. रात्रीच्या वेळी पूर्वीच्या काळात फुगड्यो घातले जायच्यो महिलांनी, पुरुष मंडळी भजन करायचे. परंतु यावर्षी अडचण असल्यामुळे असा काही मोठा हे नाही. आणि सगळ्यात मोठं डाव असता तो पत्त्यांचो. जागर करूक टाइमपास म्हणून पत्ते खेळले जातात. तर आपण पत्त्यांनी थोडा वेळ खेळणार, टाइमपास करणार, नंतर झोपी जाणार. आता वायफाय असल्यामुळे थोडंसं टाइमपास त्याच्यावर देखील होता. तर सगळीजणं पूजा करून घेतात. आणि आता आपल्या वेध लागले आहेत, कधी एकदा घरात जाताव आणि नैवेद्य घराकडे केलेलो तो खाताव. दिवसभर उपवास असता आणि ती भूक रात्री भागवली जाता चांगलीच. पूजा झाली आहे, खूप सुंदर वाटतं. आम्ही देखील पाया पडान घेतो. नैवेद्य वगैरे दाखवून झालो हा. आता जेवून इल्याच्या नंतर आरती करणार आणि त्याच्यानंतर मग पुढची कामं. तर जेवणाचा नैवेद्य बघा आजचो. महत्त्वाचे म्हणजे आंबोळी होत, शेवग्याच्या पानांची भाजी, काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि चैतनकडनं इलेली अळूवडी. जेवण वगैरे झाला, बाय पाठी लागला रडता, अंथरून घेऊन मी चाललंय मांड राखाक झोपाक मांडावर. झोपाक मांडावर इलाव तर झोपण्यापूर्वी आरती करूची हा. आरती पेटवलेली आहे आणि सगळी चिली पिल्ली आणि मित्रमंडळी आपण एकत्र इलाव. चला तर मग छोट्यात थोडक्यात आरती बघूया.
आरती मदन गोपाळा सुंदर गोपालकृष्ण महाराज की.
आणि आता वाजव, घंटा वाजव.
आरती झाल्याच्या नंतर गाऱ्हाणा घातला जाता, जा कोकणात कायम तुमका माहीतच हा. तर ह्यो जो वार्षिक मांड भरलेलो हा तो देवाक मान्य करून घे आणि असंच दरवर्षी तुझं मांड भरू दे आणि ह्या जा सुखा तर आमच्या आयुष्यात पुन्हा पुन्हा येऊ दे. तर मित्रांनो, तुम्ही कालपासून हे व्हिडिओ बघतास, आपण नागोबाची माती एकत्र करून त्याची मूर्ती तयार केली आणि त्यांका रंग वगैरे करून ह्या असा वार्षिक साजरा केला. तर आजचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच कोकणातले पारंपरिक नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. टाटा, बाय बाय. उद्या भेटूया गोपाळकाल्याच्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत घेऊया विश्रांती.